अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे 30 एप्रिल आणि आजपासून आपल्या सर्व केंद्रांमध्ये श्री स्वामी समर्थ सर्व केंद्रांमध्ये आणि मठांमध्ये श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह काळ सुरू झालेला आहे. म्हणजेच अखंड नामजप यज्ञ सप्ताह काळ सुरू झालेला आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सर्व केंद्रांमध्ये, मठांमध्ये, घरोघरी सुद्धा, काही जण घरात सुद्धा त्यांच्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसले आहेत. आज सकाळी पहाटेपासूनच ते दुपारी 4 वाजेपर्यंत आपण या ग्रंथाचं पारायण करू शकतो. पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे आज आपण थोडाफार वेळ आपला जरा मागे पुढे झाला तरी चालेल, पण आज आपण ज्या टायमिंगला वाचूत, म्हणजे आजचा एक दिवस माफ असतो वाचण्यासाठी. तुम्ही तुमच्या म्हणजे पूजा मांडणी असेल किंवा इतर जे काही संकल्प वगैरे करतो त्या सगळ्या गोष्टींना वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण आज थोडासा उशिरा जरी वाचलं तरी चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30 दरम्यान आपल्याला वाचायचं नाही आहे. या दरम्यान न वाचता आपण दुपारी 4 वाजेपर्यंत फक्त वाचन कंप्लीट करायचं आहे पहिल्या दिवसाचं. पण दुसऱ्या दिवसापासून आपल्याला एकच टाइम ठरवायचा आहे आणि त्याच टायमिंगला आपला ते वाचन झालं पाहिजे. केंद्रामध्ये तर सामूहिकरित्या एका टायमिंगला होऊन जाईलच, पण जे घरात बसले आहेत वाचनासाठी त्यांनी आवर्जून एकच टाइम ठरवायचा आहे. मी तर म्हणेल की ब्रह्ममुहूर्तावरती उठून वाचा तुम्ही, म्हणजे पहाटे 3 वाजल्यापासून ते तुम्ही 6च्या म्हणजे दरम्यान चालू करू शकता वाचनाला, कारण की त्यावेळेस फक्त आणि फक्त शांतता असते सगळीकडे आणि फक्त आपण गुरूंचं नामस्मरण करत असतो. आपले गुरु आणि आपण फक्त आपला म्हणजे आपल्या दोनच गोष्टींचा या संबंध असतो आणि वाचन हे आपल्याला म्हणजे एकाग्रतेने होऊ शकतं आणि अजून जास्त श्रद्धेने होऊ शकतं आणि ते जे काही वाचतो आहे ते पण आपल्याला समजतं, कारण की कुठल्या प्रकारचा गोंगाट, कुठल्या प्रकारचा आवाज, काही सुद्धा किलबिलाट नसतो ब्रह्ममुहूर्तावरती. त्या टायमिंगवरती सर्वांनी आवर्जून तो एकच टायमिंग ठरवावा अशी विनंती. पण आता मंडळींनो, तुम्हाला माहितीच असेल की आजपासून अखंड नामजप यज्ञ सप्ताह काळाला सुरुवात तर झाली आहेच. गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला पण सुरुवात झाली आहे. मी ज्या केंद्रामध्ये जाते त्या केंद्रामध्ये टोटल 1100 प्लस म्हणजे 1100च्या प्लस सेवेकरी गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसलेले आहेत, सामूहिकरित्या बसलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की फक्त एका केंद्रामध्ये ही संख्या आहे, तर विचार करा की अजून कितीतरी केंद्र आहेत, मठ आहेत, त्या सर्व केंद्रामध्ये मठांमध्ये कितीतरी लोक आज श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह काळानिमित्त पारायणाला बसले आहेत. पण आता आपण पारायणाला तर सुरुवात केलेली आहेच. जे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसले आहेत त्यांनी पारायणाला सुरुवात तर आज केली आहेतच. पण मी आता तुम्हाला सांगेल की आजचा विषय हा खूप खूप महत्त्वाचा आहे प्रत्येकांसाठी. जे जे कोणी गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसले आहेत त्यांच्यासाठी आवर्जून आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आवर्जून आजचा व्हिडिओ हा मनापासून तुम्ही बघा आणि समजून घ्या. तर काय आहे, आजपासून आपण गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली आहे. पहिला दिवस खूप छान गेला, खूप सुंदर गेला, आपला वाचन पण झालं, तुम्ही खूप समाधानी पण असाल आणि तुमचे नियम अटी पण चालू असतील, गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचे जे काही असतील ते पण चालू असतील.
पण आता उद्या दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस येईल, चौथा दिवस येईल, पण मी एक सांगेल, आवर्जून आवर्जून सांगेल की जे कोणी गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसले आहेत त्यांची दत्त महाराज परीक्षा या पारायणामध्ये बघणारच. तुम्ही कितीही पारायण केलेले असतील तरी सुद्धा, कितीही जुने सेवेकरी असाल तरी सुद्धा श्री दत्त महाराज या पारायण काळामध्ये तुमची परीक्षा बघणारच. मग खरं सांगते, या आधी पण मी ज्यावेळेस दत्त जयंती आहे त्यावेळेस पण माझा अनुभव शेअर केला होता, पण आज मी परत हा व्हिडिओ करते आहे पुण्यतिथी सप्ताह काळानिमित्त. कारण की खूप ताई दादा सेवेकरी मला आता नवीन जोडले गेलेले आहेत, त्यांना सुद्धा माझा अनुभव मला सांगायचा आहे आणि त्यांच्यासोबत पण ही घटना घडली असेलच आणि घडेलच. त्याच्यामुळेच मी आज पहिल्याच दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करते आहे. मनापासून तुम्ही हा व्हिडिओ बघावा आणि जे जे पारायणाला बसले त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा, एवढीच इच्छा. तर मंडळींनो, आपण गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करतो. नियम अटी सगळे संकल्प आपण सगळ्या गोष्टी करतो, सगळ्या उत्साहाने आपण गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करतो. पण ज्या वेळेस आपण गुरुचरित्र ग्रंथाचा पहिला दिवस होऊन जातो त्यावेळेस दुसरा दिवस येतो. त्या दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला अचानकपणे असे काही अडथळे येतात आपल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनामध्ये. असे काही अडथळे असतात जे अशक्य असतात, म्हणजे आपण विचार सुद्धा केला नसेल अशा प्रकारची घटना आपल्यासोबत घडायला सुरुवात होतातच. अजूनही मला त्या व्हिडिओवरती अजूनही कमेंट येतात की ताई हो आमच्यासोबत ही घटना घडते आहे. तर त्या काय घटना आहेत तुम्हाला सांगते. अचानकपणे तुम्हाला एक प्रकारचं म्हणजे तुम्हाला अचानकपणे आजार पण येऊ शकतं, थंडी वाजून ताप येऊ शकते, सर्दी होऊ शकते, अचानक प्रकारे काहीतरी समस्या घरामध्ये उद्भवेल किंवा एक प्रकारची अशा प्रकारे घरामध्ये म्हणजे किरकिरी होईल, भांडणं होतील, विनाकारण चिडचिड होईल, काहीतरी छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद विकोपाला जाऊ शकतात. या पारायण काळात ह्या सगळ्या गोष्टी होणारच. त्याचबरोबर पारायण काळामध्ये तुम्हाला अचानक ज्यावेळेस तुम्ही पारायण ठरवलेलं आहे, ज्या टायमिंगला वाचणार आहात त्या टायमाला तुम्हाला जाग येणार नाही. अचानक प्रमाणे तुम्हाला विचित्र प्रकारचे स्वप्न पडतील या पारायण काळामध्ये, किंवा तुम्ही पारायण काळाची वेळ चुकून गेली आहे किंवा अचानक पारायण काळाच्या अगोदरच तुम्हाला जाग येईल, असे म्हणजे भीतीदायक अक्षरशः मनामध्ये भीती निर्माण होईल अशा प्रकारे स्वप्न तुम्हाला पडू शकतात. या काळामध्ये खूप प्रकारचे समस्या येऊ शकतात. अचानक म्हणजे तुमचा मासिक धर्म खूप समोर आहे, म्हणजे तारीख तुमची या 7 दिवसांच्या सप्ताहकाळापेक्षाही खूप पुढे आहे, पण अचानकपणे या सप्ताहकाळामध्ये अचानक प्रमाणे तुम्हाला मासिक धर्म सुद्धा येऊ शकतो. स्त्रियांना ही घटना घडलेली आहे. मी जिथे राहते त्या ताईंनी दत्त जयंतीच्या वेळेस पारायण केलं होतं, त्यांच्यासोबत सुद्धा ही घटना घडली. त्या मनापासून संतती प्राप्तीसाठी या पारायणाला बसल्या होत्या, पण त्यांच्यासोबत पण अचानक या पारायण काळामध्ये त्यांना मासिक धर्म आला. पण म्हणून सांगते की ज्या वेळेस तुम्ही आणि खूप सेवेकरी पहिल्यांदा या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसले असतील तर त्यांच्यासोबत तर आवर्जून ही घटना घडणार म्हणजे घडणारच घडणारच. तुम्ही वास्तू म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये करा किंवा कुठेही करा, सामूहिकरित्या करा, पण ही तुमच्यासोबत घटना घडणारच. ज्या काही तुम्हाला सांगितले आहे मी तुम्हाला, या सर्व छोट्या मोठ्या ज्या काही समस्या आहे, अडथळे येणार म्हणजे येणारच. अशा काहीतरी घटना घडतील की तुम्हाला वाचनातून अचानकपणे उठायची वेळ येईल.
म्हणजे आपण नियम काय आहे गुरुचरित्र ग्रंथ वाचताना की आपलं उठायचं नसतं, कोणाशी बोलायचं नसतं, काही करायचं नसतं. रोज नियमितपणे त्या टायमिंगला आपलं वाचन झालं पाहिजे, नियमांचं पालन केलं पाहिजे, सगळ्या गोष्टींचं पालन केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचं पालन केलं तर त्याची फलप्राप्ती मिळत असते. आणि खूप लोकांना विश्वास बसणार नाही, पण माझ्यासोबत ही स्वतः घटना घडलेली आहे. मी खरं सांगते, अजून तो परत एकदा तुम्हाला मी अनुभव शेअर करते माझा. जे नवीन ताई सेवेकरी आहेत, दादा आहेत, जे जॉईन झाले आहेत मला सबस्क्रायबर म्हणून, त्यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगते आहे की अनुभव सांगते आहे. तो म्हणजे की ज्यावेळेस ही नवीन वास्तू घेतली, हा फ्लॅट घेतला, त्यावेळेस मी पहिल्या वर्षी माझ्याकडून गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नाही झालं. पण ज्यावेळेस दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस माझ्याकडून हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण झालं, मी बसले पहिल्यांदा या नवीन वास्तूमध्ये. ज्यावेळेस मी आधी जिथे राहत होते तिथे भरपूर पारायण झाली होती, तिथे काही मला असा त्रास झाला नव्हता, कारण की माझ्या आधी माझ्या मिस्टरांनी तिथे भरपूर पारायण केली होती त्या घरामध्ये. त्यामुळे वास्तुदोष जो तो सगळं निघून गेला होता, नकारात्मक ऊर्जा जी ती सगळी निघून गेली होती. पण या नवीन वास्तूमध्ये मी पहिल्यांदा पारायणाला बसली होती आणि माझा अनुभव इतका भयानक होता, इतका भयानक होता की अक्षरशः मी विचार सुद्धा करू शकत नाही की असं कसं घडलं माझ्यासोबत. म्हणजे अचानक मी वाचनाला बसले, पहिला दिवस झाला, दुसरा दिवस गेला, तिसऱ्या दिवशी अचानकपणे मला वाचन करता मी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी घरीच वाचनाला बसले होते. लहान मुलगी आणि मिस्टर असल्यामुळे आणि घरात कोणी इतर व्यक्ती नाहीत जेणेकरून जे ॲडजस्ट होऊ शकेल टायमिंग, की जेणेकरून मी केंद्रामध्ये जाऊन वाचन करू शकेल. त्याच्यामुळे मी घरातच पारायणाला पहिल्यांदा बसले होते या नवीन वास्तूमध्ये आणि म्हणजे या नवीन घरामध्ये. आणि पारायणाला बसल्यावरती पहिले 2 दिवस खूप चांगले गेले, वाचन झालं, सगळं झालं. पण तिसऱ्या दिवशी अचानकपणे मला थंडी ताप भरून आला. अचानकपणे थंडीचे ते दिवस सुद्धा नव्हते, काही सुद्धा नव्हतं, अचानकपणे थंडी ताप भरून आला मला. एवढी थंडी भरली की अक्षरशः म्हणजे स्वेटर 2 ब्लँकेट घेऊन झोपावं लागायचं, एवढी मला थंडी भरलेली, एवढी थंडी भरलेली. आणि उन्हाळ्याचे दिवस होते. आणि अचानकपणे मी आणि तरी सुद्धा मी वाचन चालू ठेवलं. दवाखान्यात जाऊन आले, गोळ्या औषध चालू होते, तरी सुद्धा मी वाचन चालूच ठेवलं. कारण की पर्याय काय, आपण म्हणजे पारायण अर्धवट सोडू शकत नाही. मध्ये कोणी दुसऱ्या व्यक्तीला जर ॲडजस्ट करायचं तर कोण व्यक्ती येणार, कोणी सुद्धा तिथे अवेलेबल नव्हते की जे माझं पारायण पूर्ण करू शकेल. एवढे मला म्हणजे अक्षरशः सांगू शकते की मला एवढा थंडी ताप भरला होता, आजार पण एवढं आलं होतं, अचानकपणे आलं. मला सुद्धा विश्वास बसेना की घरामध्ये कोणाला तर आजार पण नाही आहे, जेणेकरून व्हायरल पण होऊ शकतं. मुलगी नाही, सगळे मिस्टर पण सगळे ठणठणीत होते. अचानकपणे मला व्हायरल झालं आणि एवढं झालं की अक्षरशः म्हणजे मला उभ्या उभ्या चक्कर यायच्या आणि वाचनाला बसले की अक्षरशः डोळे पूर्णपणे झाकून जायचे, अक्षरशः झोप लागायची वाचताना मला. म्हणजे अचानक मी दचकन जागायची, कधी मला झोप कशी काय लागली वाचताना, एवढी म्हणजे अक्षरशः थंडी पण एवढी वाजायची मला सकाळी सकाळी, म्हणजे वाचनाच्या वेळेस अक्षरशः मी हात पाय अक्षरशः बांधून ते वाचन करायची पूर्ण. पण नाही, मला ते वाचन पूर्णच करायचं होतं. का ह्या गोष्टी का घडल्या माझ्यासोबत? कारण की त्या घरामध्ये नवीन वास्तूमध्ये माझ्या या बांधकाम करताना काहीतरी वास्तुदोष लागतात. म्हणजे काहीतरी म्हणजे म्हणतो ना आपण किड्या मुंग्या त्यांचा म्हणजे त्यांचं म्हणजे यावेळेस म्हणजे आपण बांधकाम करताना मृत्यू होतो, हत्या होते किंवा काहीतरी म्हणजे अपशकुन गोष्टी घडत असतात बांधकामाच्या वेळेस. ती वास्तू कशी आहे, जागा कशी आहे आपल्याला माहिती नसती. जिथे बिल्डिंग आपली बांधली आहे, घर बांधलं आहे, ती जागा पहिले कशी होती, तिथे काय घडले आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे वास्तुदोष असतो.
कशा प्रकारे ती जमीन कोणी घेतली आहे, बांधकाम झाले, आपल्याला काही माहिती नसतं. म्हणून आपण वास्तुपूजन घरामध्ये करत असतो. ते करून सुद्धा वास्तुदोष जात नाही खूप लोकांच्या घरामध्ये, कारण की एवढा प्रखर पितृदोष आणि वास्तुदोष त्या काही लोकांना असतो. त्याच्यामुळे सांगेल की मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण ज्या घरामध्ये ज्या वास्तूमध्ये होतं त्या वस्तूमध्ये या गोष्टी घडतात म्हणजे घडतातच. माझ्यासोबत स्वतः घडल्या आहेत म्हणून सांगते आहे की अनुभव शेअर तुमच्यासोबत सुद्धा उद्यापासून परवापासून काहीतरी गोष्टी घडतीलच पारायण काळामध्ये. त्यामुळे आवर्जून तुम्हाला सांगते की घाबरायचं नाही आहे. भीती मनामध्ये घाबरून म्हणजे असं तुम्हाला भीती घाबरत पण नाही आहे, पण काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी घडतील. अचानक सगळ्यांसोबत मोठ्या गोष्टी घडतीलच असं नाही म्हणणार, समस्या येतील असं नाही म्हणणार. छोट्या मोठ्या सर्दी होईल, खोकला येईल किंवा तुम्हाला वेळेवर जाग नाही येणार, काहीतरी घरामध्ये भांडण होतील, विकोपाला जातील किंवा काहीतरी किरकिऱ्या होतील, अशा भयानक स्वप्न पडतील, अशा प्रकारच्या काही गोष्टी घडू शकतात. ते का होतं की घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे, जो वास्तुदोष आहे, जे काही आपलं प्रारब्ध आहे, आपलं जे काही पितृदोष आहे, प्रखर पितृदोष जो आहे, ते सगळ्या गोष्टी नकारात्मक ऊर्जा आपल्या या सेवेमध्ये अडथळा आणत असतात. आणि या अडथळा आणल्यामुळे आपण आपल्या या पारायणामध्ये म्हणजे काय होतं, कधी कधी वाचनाला बसलं की म्हणजे वाचतो पण आपली एकाग्रता भंग पावते, अचानक डोक्यामध्ये वेगळेच विचार यायला सुरू होतात, मन भरकटायला सुरुवात होऊन जातं, अचानकपणे असं वाटतं की कधी संपतं आणि कधी नाही असे मनामध्ये विचार येतात, आळस येते, जांभळी येते, नकोसं वाटतं किंवा नको वाचायला तर मी एवढे उठायला पाहिजे, असं मनामध्ये नकारात्मक विचार येणं म्हणजेच काय की हे प्रकारचे जी निगेटिव्हिटी घरामध्ये आहे, वास्तुदोष आहे, जी काही वाईट म्हणजे वाईट बाधा असेल, वाईट शक्ती घरामध्ये असेल, ती सगळी तुमच्या वाचनामध्ये पारायणामध्ये तुमच्या अडथळे आणते आहे. मला जो काही पितृदोष असेल, प्रखर पितृदोष, हे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलंय की वर्षभरामध्ये जर 7 गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुमच्या घरात झालं, वास्तूमध्ये झालं, तर प्रखरातला प्रखर पितृदोष तुमचा नाहीसा होतो म्हणजे होतो. वर्षामध्ये 7 वेळेस पारायण कधीही करा, केव्हाही करा, पण तुम्हाला खरं सांगते प्रखर परातला प्रखर पितृदोष नाहीसा होतो आणि वास्तुदोष नाहीसा होतो. हे 100% खरं आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शन तुम्ही एकदा ऐका गुरुचरित्राचं, तेव्हा तुम्हाला कळेल की किती म्हणजे गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे साधा सुद्धा ग्रंथ नाही, याच्यामध्ये श्री दत्त गुरु महाराजांचं अस्तित्व आहे. आपण नाही म्हटलं तरी आहे. जिथे कुठे आपण हे वाचन करतो तिथे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपले श्री दत्त महाराज तिथे सूक्ष्म स्वरूपात तिथे असतातच उपस्थित ते गुरुचरित्र पारायण ऐकण्यासाठी. खूप लोकांना दांडगा अनुभव आलेला आहे, मला सुद्धा आलेला आहे, माझी सुद्धा परीक्षा बघितली आहे. म्हणून सांगते की या पारायण काळामध्ये दत्त महाराज आपली परीक्षा बघणार म्हणजे बघणारच. दत्त महाराज तर बघणारच की हा खरंच शिष्य या गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनाला पात्र आहे का, ह्याने जी इच्छा व्यक्त केली आहे माझ्याकडे की ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून हा पारायणाला बसला तर आहे खरा, पण ती इच्छा आपण पूर्ण करावी अशी ती व्यक्ती आहे का, तिला त्या व्यक्तीला आपण ते द्यावं अशी ती व्यक्ती आहे का, हे पडताळण्यासाठी दत्त महाराज आपली परीक्षा बघतातच. माझी सुद्धा घेतली होती आणि असं नका समजू की मी खूपदा वाचन केलं आहे आता मला काही नाही होऊ शकतं, काहीतरी चुकामुका झाल्या असतील, कुठेतरी काहीतरी आपलं प्रारब्धाचा भोग राहिलं असेल, ते भोगण्यासाठी आपल्याला काहीतरी आपल्या समस्यांना संकटांना तोंड द्यावंच लागणार आहे. त्याच्यामुळे सांगेल की घाबरायचं नाही आहे. 3-4 दिवस परीक्षा दत्त महाराज असेल, वाईट घरामध्ये शक्ती असेल, काही वाईट बाधा असेल, वास्तुदोष असेल, ते तुमच्या या पारायणामध्ये अडथळे आणतील. पण तुम्ही भलेही कितीही काही होऊ द्या, पण आपलं पारायण सोडायचं नाही आहे, बिलकुल नाही आहे. अचानक स्त्रियांना मासिक धर्म आला तर कोणाला तरी वाचायला लावा, घरात एखाद्या व्यक्तीला किंवा कोणी एखादा सेवेकरी असेल त्यांना वाचन करायला लावा. घरामध्ये जे कोणी वाचनाला बसले आहे त्यांनी 7 दिवस मनामध्ये आणि डोक्यामध्ये फक्त शांतता ठेवायची आहे. मनामध्ये फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ओम द्राम चिरंजीवे नमः श्री स्वामी समर्थ असे मंत्राचा जप दिवसभर करत राहा. कारण की या पारायण काळामध्ये आपली भरपूर चिडचिड ही होणार आहेतच आहे. कारण की आपण लवकर उठतो, वाचन करतो, इतर कामही करतो, सगळी गोष्टी सांभाळतो, त्याच्यामुळे चिडचिड होऊ शकते. झोप ही आपली खूप कमी होणार आहे या पारायण काळामध्ये. जेवण पण आपलं थोडंसं सात्विक असणार आहे. त्याच्यामुळे सांगेल की म्हणूनच आपण सात्विक जेवण जेवायचं असतं, कारण की आपली चिडचिड होत नाही आणि आपल्या आरोग्याचे कुठले काही त्रास पण होत नाहीत. पण ह्या पारायण काळामध्ये डोक्यावरती बर्फ ठेवायचा आहे आणि तोंडामध्ये साखर ठेवायची आहे. बस, कुणाच्याही डोक्याला डोकं लावायचं नाही आहे, कोणाबद्दल वाईट विचार करायचे नाही आहे, कोणाला वाईट बोलायचं नाही आहे. आता इकडे पारायण करतात आणि तिकडे उन्हं धुणं काढतायत, त्याचे पापच लागतील, दोषच लागतील. म्हणून सांगते की या पारायण काळामध्ये नक्कीच दत्त महाराज असेल, तुमच्या घरातली वाईट शक्ती, वाईट बाधा, तुमची नकारात्मक ऊर्जा जी काही आहे ते सगळं फेकून घराच्या बाहेर देण्याचं काम हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहे. कारण की असं म्हणतात की या गुरुचरित्र ग्रंथाच्या पोथीमध्ये असे काही शब्द आहेत जे आपण ज्यावेळेस मोठ्या म्हणजे एका मोठ्या आवाजामध्ये गुरुचरित्र पारायण करायचं असतं, सगळ्यांना माहिती आहे की जेणेकरून घरामध्ये जो काही नकारात्मक ऊर्जा आहे, वास्तुदोष आहे, तो पूर्णपणे निघून जातो. आणि जी वाईट शक्ती आपल्या घरामध्ये फिरते आहे, जी आपल्याला दिसत नाही, आपल्याला माहिती नाही आहे, तिच्यावरती ही हावी पडते आणि ती आपल्याला हे पारायण करू नको करू नको म्हणून काहीतरी ना काहीतरी अडथळे आपल्या मनामध्ये आपल्या मार्गामध्ये आणत असते आणि आपण ते पारायण सोडून द्यावं, उठून जावं, अशी आपल्यासमोर समस्या येतीलच. पण आपण घाबरायचं नाही आहे. <coughs> सॉरी, आपण घाबरायचं नाही आहे. 100% तर आपण गोष्टीवर टिकून राहायचं आहे. आणि दत्त महाराजांना प्रार्थना करायची की दत्त महाराज माझी तुम्ही आता बस खूप परीक्षा बघत आहात, जर खरंच असंही होत असेल, ती तुम्हाला समस्या असेल किंवा एखादी गोष्ट असेल तर खरंच दत्त महाराजांना विनंती करायची रोज वाचताना, वाचन झाल्यावर किंवा वाचायच्या अगोदर की दत्त महाराज आता मला तुम्ही जी काही परीक्षा बघितली आहे ती माझी परीक्षा तुम्ही कितीही घ्या, पण मी त्याच्यावरती 100% खरी उतरणार आहे, मी डगमगणार नाही, माझं पारायण सोडणार नाही, मी माझं पारायण पूर्ण करणारच आहे, तुम्ही कितीही परीक्षा घ्या. पण ज्यावेळेस असह्य होईल त्यावेळेस विनंती करा की महाराज बस करा, आता आता परीक्षा नका बघू आता, पण मी तुमच्या पात्रतेला उतरली असेलच आणि आता यापुढे माझं पारायण जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडू द्या. आपण संकल्प करताना म्हणतो की निर्विघ्नपणे पार पडू द्या, पण खरंच सांगते एवढं साधं सोपं नाही आहे एका गुरूंचं शिष्य होणं, श्री दत्तगुरु महाराजांचा शिष्य होणं एवढं सोपं नाही आहे. त्यासाठी एखादी प्रखर म्हणजे जे काही आपण ग्रंथ वाचतो त्या ग्रंथांमध्ये सुद्धा त्या गुरूंनी शिष्यांची कितीतरी प्रखर म्हणजे प्रखरातली प्रखर जी संकटातले संकट देऊन सुद्धा त्यांच्या पूर्ण म्हणजे त्यांना ना अक्षरशः म्हणजे त्यांना परीक्षा घेऊन त्यांना पूर्णपणे उत्तीर्ण केलं आहे. तुमच्या एवढं म्हणजे त्यांना पडताळून बघितलं की खरंच हा जो शिष्य आहे तो माझा भक्त होण्याच्या किंवा शिष्य होण्याच्या लायकीचा आहे की नाही, एवढी परीक्षा त्यांनी त्या काळामध्ये बघितली आहे. मग आपण तर काहीच नाही त्या मानाने. त्याच्यामुळे फक्त आपण पारायण करत असताना कुठलीही समस्या आली तर डगमगू नका, संकटांना हार मानू नका, आपलं पारायण चालूच ठेवा. सुतक आला, विटाळा आला तर इतर केंद्रामध्ये सांगा, कोणीतरी सेवेकरी असतील किंवा इतर व्यक्ती त्यांच्याकडून ते पारायण पूर्ण करून घ्या, पण पारायण अर्धवट सोडू नका. आणि सगळ्यात मुळात सांगेल की फक्त आणि फक्त परत एकदा सांगेल, डोक्यावरती बर्फ आणि तोंडामध्ये साखर ठेवून राहायचं आहे 7 दिवस. मनामध्ये फक्त आणि फक्त नामस्मरण करत राहायचं आहे बस. कुठलेही वाईट विचार नका येऊ देऊ, कितीही चिडचिड कितीही काही झालं तरी आपलं वाचन करताना एकाग्रतेने आणि भक्तिभावाने ते वाचायचं आहे, एवढंच सांगेल. कारण की गुरुचरित्र ग्रंथ हा 5वा वेद आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक शब्द आणि शब्दामध्ये इतकी दिव्यता आहे ना की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. तुमच्या घरात कितीही म्हणजे एक सांगेल की परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलंय की म्हणजे एक अनुभव छोटा सांगेल तुम्हाला याच्यामध्ये की एका ठिकाणी एका वास्तूमध्ये एका आत्मेचा एक आत्मा जी होती, म्हणजे जी वाईट आत्मा होती, वाईट शक्ती होती, तिचं तिथे स्थान होतं, ती तिथे भरकट म्हणजे तिथे फिरत होती. पण ती तिथली आत्मा जाण्यासाठी खूप पूजा अर्चा एका व्यक्तीने केल्या, पण तिथले ती आत्मा जाऊ शकत नाही, गेलीच नाही. ज्यावेळेस ती व्यक्ती परमपूज्य गुरुमाऊलींकडे गेली आणि त्या व्यक्तींकडे म्हणजे परमपूज्य गुरुमाऊलींकडे हा प्रश्न मांडला की आमच्या वास्तूमध्ये अशी अशी प्रकारची एक आत्मा आहे, वाईट शक्ती आहे, ती जाण्याचं नाव घेत नाही, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो आहे. त्यावेळेस परमपूज्य गुरुमाऊलींनी एकच सांगितलं की त्या वास्तूमध्ये जाऊन फक्त तुम्ही एकदाच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा, एकदाच. मग विचार करा की ही सेवा का दिली की एक गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुमच्या घरातली पूर्ण वास्तुदोष असेल, जे काही निगेटिव्हिटी आहे, जे काही प्रखरातला प्रखर पितृदोष आहे ते नाहीसं करण्याचं काम ह्या अख्खा या श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. त्याच्यामुळे आवर्जून सांगेल की ही परीक्षा बघणार म्हणजे होईलच, तुमच्यासोबत पर्यंत दत्त महाराज परीक्षा घेतीलच, पण ह्या परीक्षेमध्ये तुम्ही सगळ्यांनी उत्तीर्ण व्हायचं आहे आणि आपली पारायण अर्धवट सोडायचं नाही आहे. कितीही आजारपण येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, पण आपण या परीक्षेला खरं उतरायचं आहे, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. म्हणूनच आज पहिल्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केला आहे, जेणेकरून असे काही जर अनुभव तुम्हाला आले तर ही माहिती तुम्हाला उपयोगी पडेल. असं नाही की तुमच्यासोबतच आहे, सगळ्यांसोबत दत्त महाराज परीक्षा घेतात, सगळ्यांना उत्तीर्ण व्हायचं आहे परीक्षेमध्ये आणि मगच या दिव्य परीक्षेमधून पार होऊनच आपण एक चांगले शिष्य होऊ आणि गुरूंचे भक्त होऊ. तर अशा प्रकारे आजची माहिती व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.